बाबा, काय सांगाल, एका चिमुकलीवरती नाशिक जिल्ह्यामध्ये जो अत्याचार झालेला आहे आणि काल कोर्टामध्ये ज्यावेळेस हजर केलं त्यावेळेस देखील जनतेचा उद्रेक पाहायला मिळाला आहे. या घटनेकडे कसं पाहता?
जनता हतबल झाली. जनतेने आता कुठेतरी उद्रेक करण्याचं ठरवलंय. कारण की जर इतका निर्घृण विचाराची जर लोक असतील आणि इतके निर्दयी लोक जर असतील या Maharashtra मध्ये, अक्षरशः 3 वर्षाची मुलगी म्हणजे इतकी कोवळी कळी, तिला काय कळतं त्या लेकराला, त्या मुलीवर जर अत्याचार करून तिचं मुंडकं खेचल्या जातं, हे Maharashtra ला अतिशय मोठी वेदनादायी देणारी घटना आहे. पूर्ण Maharashtra हळहळला आणि ती मुलगी इतकी गोंडस मुलगी होती, त्या मुलीची हत्या, अत्याचार, हे काय चाललंय या Maharashtra मध्ये? आणि ह्या घटना अशा घडल्या नाही पाहिजे. आणि खरं तर आता लोकांचा उद्रेक होऊ शकतो, कारण की पोलीस प्रशासन असेल किंवा न्यायालयाने जर अशा लोकांना कठोर शासन नाही दिलं ना, तर नक्कीच आता जनता सुद्धा न्यायाच्या भूमिकेत उतरू शकते. आणि जनतेने काल ते दाखवून दिले किंवा मालेगावमध्ये न्यायालयाचं गेट तोडून लोक आत गेले. आजपर्यंत इतिहासात न्यायालयात गेट तोडून लोक गेलेले नाहीत, परंतु कुठेतरी न्याय होत नाही अशा लोकांच्या भावना व्हायला लागल्यात. न्याय चुकीची व्हायला लागलेत का अशा भावना झाल्यामुळं लोकांनी आता कुठेतरी कायदा हातात घ्यायला जर सुरुवात केली ना तर अवघड होईल. Maharashtra त भारतापेक्षा Maharashtra चा नेपाळ झालेला तुम्हाला जर पाहायचा नसेल तर अशा लोकांना कठोर शासन झालं पाहिजे. भर दिवसा खून व्हायला लागले, भर दिवसा मर्डर्स व्हायला लागले, हत्या व्हायला लागल्या, बलात्कार व्हायला लागले. आणि हे जर पोलीस प्रशासनाला जर हात बांधलेले असतील आणि न्यायालयाकडून जर अशी कठोर शासन होत नसेल तर ती निर्दयी आणि अतिशय चुकीचं आहे. न्यायालयाला माझी कळकळीची विनंती की अशा लोकांना खरं तर भर चौकात फाशीची शिक्षा सुनावण्याचे न्यायालयाने काम केलं पाहिजे. आणि जर तसं होत नसेल तर पोलीस प्रशासनाने ह्या लोकांना एन्काउंटर करणं गरजेचं आहे. कारण की अशा घटना, अरे कोवळ्या कळीची काय दोष होता त्या लेकरांचा? त्या मुलीवर जर तुम्ही इतक्या कोवळ्या मुलीवर अत्याचार करून तिची हत्या करत असेल तर या नराधमाला ह्या Maharashtra त या जगामध्ये राहण्याचा अधिकार नाही. या नराधमाचा मर्डर एन्काउंटर झाला पाहिजे, त्या नराधमाला भर चौकात फाशी दिली पाहिजे, तरच इथून पुढे त्या गोष्टीला आळा बसेल.
दुसरीकडे जर पाहिलं तर आता ज्याप्रमाणे महिलावर राज्यामध्ये अत्याचार वाढले, खून मोठ्या प्रमाणात होते, कुठेतरी गृहमंत्र्याचं किंवा मुख्यमंत्र्याचं, कारण गृह खाते मुख्यमंत्र्याकडे हे अपयश आहे असं म्हणता येत नाही का, किंवा मग त्याचं वचक नाही आहे का पोलीस प्रशासनावर?
खरं तर पोलीस प्रशासन त्याचं काम करत असतं, परंतु त्यांचे हात बांधलेले असते. पोलीस प्रशासनाला पूर्ण अथॉरिटीज दिल्या ना तर पोलीस प्रशासन राज्यामध्ये एकही गुन्हा होणार नाही असं काम करू शकतं. परंतु पोलीस प्रशासनाच्या काही गोष्टी मंत्रिमंडळातील लोकांनी हात बांधले आणि मंत्रिमंडळातल्या गुंड लोकांनी त्यांच्या गुंडशाहीमुळं आणि ह्या सगळ्या भ्रष्ट मंत्रिमंडळात अनेक काही मंत्री ज्येष्ठ ह्या लोकांमुळं कुठेतरी ह्या लोकांचे हात बांधले गेलेत. कारण की जर भर दिवसा म्हणजे अशा परिस्थितीमध्ये खुलेआम 1800-1800 कोटीच्या संपत्ती जर राज्याच्या अर्थ खात्याचे मंत्र्याचं जर पोरग घोटाळा करत असेल, जमिनी हडप करत असेल, तर मग न्याय कोणाकडून मागायचा? अरे उपमुख्यमंत्री असणाऱ्या माणसाचं पोरग जर 1800 कोटीची संपत्ती हडप करत असेल, स्टॅम्प ड्युटी गायब करत असेल, महसूल प्रशासनाला चुना लावत असेल, तर मग अशा लोकांना का या मंत्रिमंडळात ह्या असे लोक जर असले तर नक्कीच कशी आळा बसेल या गोष्टीला? कारण की कायद्याचा वचक राहिला नाही आणि दादागिरी सुरू झाली. त्या दादागिरीमुळे राज्याचं नुकसान होणार आहे. त्यामुळे माझी राज्याच्या मुख्यमंत्री आणि खरं तर महिलेचा विषय म्हणलं तर महिला आयोगाने सुद्धा काम केलं पाहिजे. महिला आयोग सुद्धा याच्यामध्ये कुठे बोललेला मला दिसलं नाही. महिला आयोग काय करतंय नेमकं? महिला आयोगाने त्या मुलीसाठी बोललं पाहिजे ना. इथं राज्यात संपदा मुंडेचं प्रकरण असेल, ह्या प्रकरण असेल, संपदा मुंडेच्या प्रकरणात तर वेगळे सूर, हे योग्य नाही ना. अरे त्या मुलीची सुद्धा खरं तर संपदा मुंडेंची आत्महत्या नाही, ती हत्या आहे. हत्या करून ते प्रकरण दाबवण्यासाठी आत्महत्या दाखवलेली आहे. आणि ह्या सुद्धा प्रकरणात आता ह्या मुलीचा कोवळ्या कळीचा काय दोष होईल, तिला बिचारीला जगच कळालं नाही. त्या मुलीवर जर अत्याचार होऊन हत्या होत असेल तर महिला आयोगाने याच्या समोर येऊन पूर्ण भूमिका मांडली पाहिजे. राज्याच्या गृहमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी हे भ्रष्ट मंत्र्याचा विचार न करता, भ्रष्ट यंत्रणेचा विचार न करता पूर्ण आदेश दिले पाहिजे आणि ह्या अशा नराधमांना फाशीची शिक्षा किंवा भरचौकात फाशी शिक्षा किंवा ह्या अशा नराधमाचं एन्काउंटर करणं गरजेचं, तरच येणाऱ्या काळात अशा गोष्टीला आळा बसेल.
भारतीय जनता पार्टी.